जानू, आज किती दिवस झाला तू शाळेची फीस नाही भरली? साहेब लोक मला वरून विचारतेत, बापाला समजत नाही का? बापाला सांगायचं काम नाही का तुझं? आधी माझं शिक्षण बघा म्हणा, नंतर बाकीचं बघायचं म्हणा.
काय सांगू सर आणि कसं सांगू? गेल्या वर्षी बहिणीचं लग्न झालं, 2 लाख रुपये हुंडा दिला, 1.5 तोळा सोनं केलं, काढलेलं कर्ज फिटलं नाही तर वर चुलत्यानं केस टाकली, वावराच्या वाटणीचे पैसे गेले, केस हारले मी. आता तर घराच्या वाटण्या झाल्या, तर कुणाच्या घरात राहतोय आम्ही. इकडून उंदीर तर तिकडून घुस दिसते. अख्ख्या पावसाळ्यामध्ये आमचं घर गळतंय, आम्हाला भांडी कमी पडतात, पत्र्याला बोळच तेवढे आहेत तर पाणीच गळायचं कसं राहील? बाप घावल ते काम करतोय, अख्ख्या गावाचे गुरं राखतोय. कुणी शिळं पाका खायला दिलं तर ते खायच्या अगोदर उद्याचा प्रश्न पडतोय. आई रोज वाटे घेऊन याकाचं घर मागते. कुठून पैसे आणू हो सर? आईची 17 ठिकाणी साडी फाटलेली बघून नुसता जीव जळतोय हो सर. तुम्हाला काय सांगू मी आता? आणि कसं म्हणू बापाला, या सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे म्हणून.
सर सर, जानूला माझ्यापासून उठवा, ही मला बिलकुलच आवडत नाही.
अ सर, जानूच्या आईची आहे ना लय 17 ठिकाणी साडी फाटलेली, लय गरीब घरची आहे.
आणि ती खालच्या जातीची पण आहे. सर, ती गावकुसा बाहेर राहणारी आहे. छी छी, ने वास येते हिच्या अंगाचा. सर, मी मागं जाऊन बसते.
ठीक आहे ठीक आहे, तू पाठीमागे बसत जा. जानू जरा आंघोळ बिंघोळ करीत जा ना जरा. हो जरा इकडे. तर मुलांनो, आपण आज नवीन धडा शिकणार आहोत.
हो, मी हाय गरीब, मी खालच्या जातीचे आहे, मी गावकुसा बाहेर राहणारी हाय. त्यात माझी काय चूक आहे हो सर? माझी ही चूक ना, मी खालच्या जातीला जन्माला आले म्हणून. मी आज विद्येची शपथ खाऊन सांगते सर, मी एवढा अभ्यास करीन, एवढा अभ्यास करीन, जे मला खालच्या जातीचे गावकुसा बाहेरचे म्हणतात ना, जे माझ्या आईला 17 ठिकाणी फाटलेले साडीवाले म्हणतात, त्यांनी आज लक्षात ठेवावं सर, संविधान हे असल्या फालतू गोष्टी करायला परमिशन देत नाही सर. ह्याच संविधानाच्या जोरावर एक दिवस मी माझ्या आईला दिवसातून 17 वेळेस साडी बदलायला लावणार सर. ह्या विद्येची मला आण आहे, जीव गेला तरी चालेल पण शान जाऊ देणार नाही सर.